हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि श्वेता धारवे रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला नैवेद्यासाठी बनवला जाणारा एक पदार्थ तो म्हणजेच ukadiche modak दाखवणार आहे. श्री गणेशाला modak खूप प्रिय आहेत. आपण काही खास प्रसंगीसुद्धा modak बनवतो, पण नैवेद्य दाखवल्यावर त्या मोदकांना एक वेगळीच चव येते. वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या Shweta Dharve Recipes चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. यामुळे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. ukadiche modak म्हटल्यावर पहिल्यांदा आपल्याला उकड काढावी लागते. त्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये एक मोठी वाटी भरून पाणी घातलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मीठ आणि 1 चमचा साजूक तूप घालत आहे. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. मीठ विरघळल्यानंतर त्यामध्ये आपण आता 1 वाटी तांदळाचं पीठ घालत आहोत. पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं पाणी तेवढंच पीठ घालायचं आहे. पीठ मिक्स करताना शक्यतो चमच्याच्या उलट्या बाजूनेच मिक्स करा, यामुळे पीठ चांगलं मिक्स होण्यास मदत होते. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यावर आता आपण झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर 5 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करायचं आणि ही उकड एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये घालून थंड करायची. आपली उकड थंड होईपर्यंत आपण आता सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढं साजूक तूप घालायचं. त्यानंतर पाऊण वाटी गूळ घालूया. गुळाला चांगलं वितळवून घ्यायचं. गूळ छान इथे वितळलेला आहे. गूळ वितळल्यावर जेव्हा त्याचा छान सुगंध येतो तेव्हा आपण किसलेलं ओलं खोबरं घालायचं. इथे मी 1.5 वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे. जेवढं खोबरं त्याच्या निम्मं गूळ घालायचं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. व्यवस्थित खोबरं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर यामध्ये मी खसखस घालत आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करायचं. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घालायची. मिक्स करून गॅस बंद करायचा आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवायचं.
आपले मोदकाचे सारण तयार झालेले आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. आपली उकडही इथं थंड झालेली आहे. आता ती आपण मळून घेऊया. पीठ मळताना थंड पाण्याच्या हाताने मळून घ्यायचं. हाताच्या तळव्याने व्यवस्थित पिठाच्या गाठी फोडून घ्यायच्या. जर पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही तर modak फाटू लागतात. मध्ये मध्ये पाण्याचा हात लावत राहायचा आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे, हे बघा. आता आपण याचे modak बनवायला घेऊ. आता modak वळण्या अगोदर आपल्याला modak वाफवण्यासाठी एका गॅसवर एक इडली पात्र ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घालायचं आणि झाकण लावून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता modak बनवताना तयार पिठातील आपल्याला थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे आणि हातावर थोडंसं मळून घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करायचा. त्यानंतर थोडंसं सुकं पीठ घ्यायचं, त्यामध्ये हा गोळा घोलवून घ्यायचा. हा एका हाताचा अंगठा असा मधोमध प्रेस करायचा. त्यानंतर दोन्ही अंगठे मध्ये ठेवायचे आणि अशी पारी तयार करून घ्यायची. जेवढी पातळ बनवता येईल तेवढी पातळ बनवायची. या ठिकाणी तुम्ही सुक्या पिठाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. पारी तयार झाल्यानंतर यामध्ये एका चमच्याने मधोमध सारण भरायचं. जेवढं त्यामध्ये मावेल तेवढंच भरायचं आहे, त्यापेक्षा जास्त भरायचं नाही. त्यानंतर अशा कळ्या पाडायच्या आहेत. जेवढ्या कळ्या पाडता येतील तेवढ्या पाडायच्या आहेत. कळ्या पाडून झाल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला खालच्या बाजूने मोदकाला दाबत जायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपला एक modak इथे तयार झालेला आहे. तो आपण बाजूला ठेवूया आणि अशाच प्रकारे बाकीचेही modak बनवून घेऊ. प्रत्येक modak बनवताना आपण जो गोळा घेतो तो व्यवस्थित मळूनच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याची पारी बनवायची आहे. जर असंच आपण तो गोळा घेतला तर ती पारी कडेने तुटायला लागते आणि modak चांगला बनत नाही.
पारी बनवून झाल्यानंतर मगाशी दाखवल्याप्रमाणे पुन्हा यामध्ये मधोमध सारण भरायचं आहे आणि ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही अगोदर कळ्या पाडून नंतर त्यामध्ये सारण भरलं तरीही चालतं. पुन्हा modak खालून दाबायचा आहे. अजून एक modak आपला इथे तयार झालेला आहे. आपले सर्व modak इथे बनवून झालेले आहेत. आता हे modak वाफवण्यासाठी मी इथे एका इडली पात्रातील जो साचा असतो त्यामध्ये केळीचं पान लावलेलं आहे. त्यामध्ये हे सर्व modak आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. modak व्यवस्थित लावून झालेले आहेत आणि पाणी सुद्धा उकळलेलं आहे. त्यामध्ये आता हे modak काळजीपूर्वक आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटं आपल्याला हे modak शिजवून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरच हे modak आपल्याला शिजवायचे आहेत. 10 मिनिटे झालेली आहेत. आपले मोदकही तयार झालेले आहेत. ते व्यवस्थित शिजले आहेत की नाही ते पाहूया. जर मोदकाचं पीठ हाताला थोडंसं चिकटत असेल तर पुन्हा आपल्याला 5 मिनिटं हे modak शिजवायचे आहेत. पण इथे माझे modak व्यवस्थित तयार झालेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. आपले modak इथे तयार झालेले आहेत. हे modak आपण केळीच्या पानामध्ये किंवा अशा प्रकारच्या ज्या प्लेट्स मिळतात त्यामध्येही नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. आता या मोदकांवर साजूक तुपाची धार सोडल्याशिवाय हे modak परिपूर्ण होत नाहीत. येत्या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही देखील हे modak नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.